श्रोत्यांनो नमस्कार, जय श्री कृष्ण. सर्व श्रोत्यांच्या जीवनात सुख समृद्धी, विवेक आणि भक्ती भावना प्रचुर मात्रामध्ये असो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. चॅनलवर नवीन असाल तर कॉमेंट सेक्शनमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. श्रोत्यांनो, होळीचा सण ह्या वर्षी आला आहे, पण त्याबरोबर चंद्रग्रहण, ज्याला ब्लड रेड मून पण म्हणतात, असा चंद्रग्रहण म्हणजे पूर्ण चंद्रग्रहण पण आलेला आहे. म्हणून काय करायचं काय नाही करायचं जाणून घेऊया ह्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक अर्थ आणि कॉन्सिक्वेन्सेस. होळी दोन हजार पंचवीस आणि चंद्रग्रहण, पूजेला बंदी लागेल का, जाणून घेऊया उपाय. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात होळीचा सण साजरा केला जात आहे. मात्र ह्यावर्षी एक महत्त्वाची खगोलीय घटना देखील याच दिवशी घडणार आहे आणि ती आहे पूर्ण चंद्रग्रहण. हा दुर्मिळ योग अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करत आहे, विशेषतः धार्मिक श्रद्धा असलेल्या लोकांसाठी. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ग्रहणाच्या प्रभावामुळे होळीची पूजा होईल का नाही, सुतककाल मान्य असेल का, ग्रहणाचा धार्मिक, वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन काय आहे? चला ह्या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊ या आणि योग्य उपाय जाणून घेऊया. होळीच्या पूजेवर चंद्रग्रहणाचा परिणाम काय आहे त्याच्या आधी चंद्रग्रहण आणि धार्मिक परंपरा बघूया. हिंदू धर्मात चंद्रग्रहणाला महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यासोबत अनेक धार्मिक नियम आणि बंधनेही येतात. ग्रहण सुरू होण्याच्या काही तास आधी सूतक काल सुरू होतो आणि या कालावधीत पूजा, शुभ कार्य आणि मंदिर प्रवेश टाळले जातात. मात्र चौदा मार्च दोन हजार पंचवीसच्या चंद्रग्रहणाची भारतात दृश्यता नसेल, त्यामुळे येथे सूतककाल लागू होणार नाही. त्यामुळे होळीची पूजा योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने होऊ शकते आणि सणाचा आनंद निर्बाध राहील. सूतककाल म्हणजे काय आणि त्याचा प्रभाव काय असतो? सूतककाल म्हणजे ग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधीचा कालावधी, ज्या दरम्यान धार्मिक विधी, देवपूजा आणि शुभ कार्य बंद असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी बारा तास आधी आणि चंद्रग्रहणाच्या वेळी नऊ तास आधी सूतककाल सुरू होतो. परंतु भारतामध्ये हे ग्रहण दृश्य नसेल, त्यामुळे येथे सूतककाल प्रभावी होणार नाही. त्यामुळे होळीच्या पूजेस कोणताही अडथळा येणार नाही आणि भक्तगण परंपरेनुसार होळी साजरी करू शकतात. ग्रहणाच्या काळात कोणते नियम पाळावेत? ग्रहणाच्या वेळी करावयाच्या गोष्टी म्हणजे गंगाजल शिंपडावे, घर, पूजास्थळ आणि अन्नावर गंगाजल शिंपडल्यास पवित्रता राहते. काही ठिकाणी तुलसीदल सुद्धा ठेवले जाते. मंत्र जप जप करावा. विशेषतः ओम नमः शिवाय, श्री विष्णू सहस्त्रनाम आणि हनुमान चालीसा पठण करणे शुभ मानले जाते. दान करावे. ग्रहणानंतर अन्न, वस्त्र आणि दान धर्म करणे पुण्यकारक मानले जाते. स्नान करावे. ग्रहण समाप्त झाल्यावर स्नान करून शुद्धता राखावी. ग्रहणाच्या वेळी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की अन्न सेवन करू नये. ग्रहणाच्या वेळी अन्न न खाण्याची परंपरा आहे, जरी वैज्ञानिकदृष्ट्या त्याला पुष्टी नाही. झोपू नये. ग्रहण काळात झोप घेणे टाळावे असे मानले जाते. नकारात्मक विचार करू नयेत. मन शांतीसाठी ज्ञान कर ध्यान करावे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे लाभदायक असते. होळी आणि चंद्रग्रहण एकत्र विशेष काय करावे? हा योग फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आला आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. ग्रहण आणि होळी एकत्र आल्याने काही विशेष उपाय कराय करता येतील, जसं की ग्रहणाच्या वेळी हनुमान चालीसा पठण करणे लाभदायक मानले जाते. ग्रहणानंतर घरात शुद्धता राखण्यासाठी गंगाजल शिंपडणे. चंद्रग्रहण संपल्यानंतर हवन आणि धार्मिक विधी करणे शुभ मानले जाते. ग्रहणाच्या प्रभावापासून बचाव करण्यासाठी तुळशीचे पान चावणे आणि कुंकू लावणे शुभ मानले जाते. या व्हिडिओमध्ये आतापर्यंत माझ्या संग संगती राहण्यासाठी तुमचे आभार मानते. नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती दुसऱ्यांबरोबर शेअर केल्याने त्यांच्या त्यांच्याही ज्ञानात भर पडेल, जीवनात सकारात्मकता येईल, तर नक्की आपल्या मित्रांसोबत आणि फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर परत रिकॅप बघून घेऊया. होळी दोन हजार पंचवीस आणि चंद्रग्रहण यांचा संयोग जरी दुर्मिळ असला तरी भारतात चंद्रग्रहण न दिसल्यामुळे याचा पूजेवर कोणताही परिणाम होणार नाही. सूतककालही लागू नसल्यानं होळीची पूजा वेळेवर होईल आणि सणाच्या उत्साहावर कोणतीही कोणताही परिणाम होणार नाही. म्हणून आता कोणतीही शंका न ठेवता मनसोक्त होळी साजरी करण्यासाठी तयार रहा आणि होळी साजरी करा. कृष्णा अर्पणम अस्तु.